नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana सध्या पोर्टलवर सगळ्यांना माहित आहे की पोर्टलवर सगळे आधार अपडेशन करत आहे, आधार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत आहे. लॉग इन करून अशा पद्धतीने तुम्ही प्रोफाईलवर जाऊन तुमची स्वतःची Aadhaar detail, address detail, qualification detail, bank detail, document आणि डिक्लेरेशन असे फॉर्म स्वतः तुम्ही भरत आहे. तर ते कशा पद्धतीने भरायचे याच्यामध्ये बारीकशी चूक सुद्धा करू नका. मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे तसं पण हे स्वतः आस्थापना पण तुम्ही स्वतः करून घेतील, आस्थापना स्वतः करून घेतील. पण तुम्ही जर स्वतः हा फॉर्म भरत आहे तर स्वतः भरायचा असेल, काही ठिकाणी स्वतःला भरायला सांगितलेले आहे, तो कशा पद्धतीने भरायचा तर आपण त्याच्याबाबत आज माहिती घेणार आहोत. तर चला बघूया. बघा, कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभाग यांच्या माध्यमातून आपल्याला हा कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयामधून हा फॉर्म आलेला आहे. ही मॅन्युअल आलेली आहे. बघा, मॅन्युअल इंटर्नशिप मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana पोर्टल. आता या पोर्टलमध्ये बघा, तुम्ही इथं बघू शकता मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana ही वर जी वेबसाईट दिसत आहे का, महास्वयम गव्हर्नमेंट.in या वेबसाईटवर येऊन जायचंय तुम्हाला. तुमच्या गुगलवर तुम्हाला cmykpy.mahaswayamgovernment.in या वेबसाईटवर जायचंय. जर तुम्हाला या वेबसाईटची लिंक लागत असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आता इथं अशा प्रकारे जी पहिली वेबसाईट आहे त्याला ओपन करून घेतल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे टॅब येईल. आता इथं home, vacancy, scheme, download gallery, internal login, employee login आणि ऍडमिन लॉगिन अशा प्रकारे ऑप्शन येईल. तर तुम्हाला इंटरनल लॉगिन इथं क्लिक करून घ्यायचं आहे. बघा, इथं तुम्हाला मॅन्युअलच दिलेले आहे माहिती. या इंटरनल लॉगिन वर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. बघा, इंटरनल लॉगिन वर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे युजर नेम आणि पासवर्ड येईल. आता हे सगळ्यांना तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड भेटलेला असेल, तुम्हाला भेटलेला नसेल तर तुमच्या आस्थापनेकडून, तुमच्या विभागाकडून तुमचा युजर आयडी आणि पासवर्ड घ्या, तुमच्याकडे नसेल तर. त्याच्यानंतर हा कॅप्चर कोड घ्यायचा आहे. समजा इथं दिलेले 2 + 2 4, तर इथं 4 लिहून घ्यायचं आहे आणि तुम्हाला लॉग इन म्हणायचं आहे. आता इथं लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर लॉग इन करायचा ऑप्शन येत आहे. बघा, इथं लॉग इन, तुमचा जर पासवर्ड जर रिसेट होत नसेल तर तुम्हाला OTP येत नसेल तर इथं फॉरगेट तुमची ID टाकून इथं फॉरगेट पासवर्ड करा. फॉरगेट पासवर्ड केल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड विचारेल, आधार कार्ड नंबर टाका, तुम्हाला एक OTP येईल, तो OTP टाका, नवीन तुमचा पासवर्ड जनरेट करा. अशा पद्धतीने तुम्ही इथं फॉरगेटवर क्लिक करून तुमचा युजर ID password generate करू शकता. आता लॉग इन केल्यानंतर बघा तुम्हाला OTP येईल तुमच्या मोबाईल नंबरवर, जो तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर एक OTP येतो. तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि तुम्हाला व्हेरिफिकेशन म्हणायचं आहे. इथं दाखवलेलं आहे बघा व्हेरिफिकेशन OTP, तर तुम्हाला इथं व्हेरिफिकेशन OTP म्हणायचं आहे. आता हे व्हेरिफिकेशन OTP झालं, त्याच्यानंतर तुमच्या समोर असा टॅब ओपन होईल. बघा तुम्हाला दिसत असेल बघा डॅशबोर्ड, इथं डॅशबोर्ड दाखवलेला आहे, माय प्रोफाईल दाखवलेली आहे, अप्लाय फॉर जॉब दाखवलेलं आहे, एम्प्लॉय रिस्पॉन्स दाखवलेला आहे, रिपोर्ट. आता त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःची प्रोफाईल तयार करायची आहे, त्याच्यामुळे आपण माय प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला माय प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन डिटेल येईल, ज्याच्यामध्ये तुमचं स्वतःचं नाव, मोबाईल नंबर, इथं तुमचं नाव दिसल, तुमचे युजर ID, तुमचा मोबाईल नंबर, तुमची ईमेल ID, अशा प्रकारे तुम्हाला माहिती दिसल. आता पर्सनल डिटेल तुम्हाला भरायची आहे, त्याच्यामध्ये एवढी टॅब आहे, एवढी माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये भरायची आहे. Personal detail, address detail, qualification detail, bank detail आणि डॉक्युमेंट आणि शेवट डिक्लेरेशन राहील, त्याला क्लिक करून तुमचा सबमिट होईल. आता इथं पर्सनल डिटेल पहिल्या टॅबवर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही पर्सनल डिटेलवर क्लिक करशाल तुमच्या समोर आधार नंबर येईल, तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला आधार नंबर टाकून येईल, दोन्ही ऑप्शन राहू शकतात. एक तर तुमची डिटेल भरून येईल किंवा तुमचा इथं तुम्हाला टाकायचे असेल, जर तुम्ही भरलेली नसेल तर तुम्ही स्वतः इथं आधार क्रमांक, तुमचं फुल नेम, तुमचं male female, date of birth, age भरून घ्यायची. त्याच्यानंतर मोबाईल क्रमांक दिलेले बघा, मोबाईल क्रमांक 1, तुम्ही जर हे इथं डॅश दिसतंय का तुम्हाला, हे जे गुलाबी रंगाचं डॅश दिसतंय इथं तुम्ही हे जे डॅश दिसतंय तुम्हाला, हे डॅश म्हणजे हे फॉर्म एवढे कॉलम तुम्हाला भरणं कंपल्सरी आहे. हे जे केशरी अक्षरात जे डॅश दिसतंय, आता हा मोबाईल नंबर 2 इथं तुम्हाला डॅश दिसत नसेल म्हणजे इथं तुम्हाला हे भरणं कंपल्सरी नाहीये, तुमच्याकडे असला तर भरा, नसला तर नका भरू, पण हे बाकीचे डिटेल भरणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे हे बाकीचे डिटेल भरायचे तुम्ही. नॅशनॅलिटी, तुमचं रिलीजन, तुमचं कास्ट, सबकास्ट, मॅरिड आहेत का नाही, ईमेल ID, तुमची ही सगळी माहिती भरून घ्यायची. त्याच्यानंतर तुमच्या वडिलाचं किंवा हजबंडचं नाव, जर तुम्ही महिला असेल तर तुमच्या हजबंडचं नाव, लग्न झालेलं असेल तर तुमच्या इथं मदरचं नाव, एवढी सगळी माहिती इथं जी दिलेली आहे आपण पहिल्यापासून जी बघितली.
माहिती बघितली तुम्ही, ही सगळी माहिती भरल्यानंतर खाली इथं अपडेट म्हणायचंय. सगळी माहिती व्यवस्थित चेक करायची, बरोबर आहेत का, मोबाईल नंबर, शक्यतो मेन म्हणजे आधार क्रमांक, तुमचा आधार क्रमांक बरोबर आहे का तो बघून घ्यायचा आहे. बघितल्यानंतर तुम्हाला इथं अपडेट म्हणायचं आहे. या अपडेटवर क्लिक केलं तुम्ही तर तुमच्या समोर ऍड्रेस डिटेल येईल, म्हणजे तुम्हाला तुमचा ऍड्रेस टाकायचा आहे, तुम्ही जिथं राहता तो ऍड्रेस टाकायचा आहे. आता त्या ऍड्रेस मध्ये बघा काय, बघा ऍड्रेस मध्ये हाऊस नंबर म्हणजे तुम्ही ज्या घरी राहतात, आता काही लोक खेड्यागावात राहतात तर तुम्ही अंदाजे हाऊस नंबर तुमचा टाकू शकता, जर तुम्हाला माहित असेल तर तो टाकून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर बघा स्ट्रीट नंबर, व्हिलेज, तुमच्या गावाचं नाव, तुमचं डिव्हिजन टाकून घ्यायचं आहे, कोणत्या डिव्हिजन मध्ये राहतात. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट, तुमचा जिल्हा लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे, तिथं ऑप्शन येईल, वेगवेगळे जिल्हे येईल सगळे, त्याच्यामधून तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तालुका निवडून घ्यायचा आहे, तुमचा जो असेल तो पिनकोड नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं परमनंट ऍड्रेस टाकायचा आहे, कम्युनिकेशन ऍड्रेस म्हणजे तुम्ही जिथं काम करता तो ऍड्रेस, आणि इथं परमनंट ऍड्रेस म्हणजे तुम्ही जिथं राहता तो ऍड्रेस, असा ऍड्रेस दोन्ही टाकून घ्यायचे. आणि तुम्हाला काय करायचं आहे बघा, हाऊस नेम, स्ट्रीट, डिव्हिजन जर दोन्ही सेम असेल तिथं क्लिक करून घ्यायचे ट्रूला, आणि तुमचा जो ऍड्रेस भरल्यानंतर अपडेट म्हणायचं आहे. तुम्ही जसं अपडेट म्हणशाल क्वालिफिकेशन डिटेल येईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 12वी पासवर आपल्याला 6,000 रुपये, जर तुमचा ITI झाला असेल तर 8,000 रुपये, आणि ग्रॅज्युएशन आणि त्याच्या वर जर शिक्षण असेल तर 10,000 रुपये असं मानधन आहे. शिक्षणामध्ये पण जसं D.Ed, B.Ed, B.Ed वाल्याला 8,000 रुपये, D.Ed वाल्याला 8,000 रुपये, B.Ed वाल्याला 10,000 रुपये असं मानधन आहे. तर इथं क्वालिफिकेशन ग्रुप, तुमचं जेही क्वालिफिकेशन असेल ते तुमचं उच्चतम, सगळ्यात उच्चतम जेही क्वालिफिकेशन असेल तिथं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्या शाखेतून केलेली आहे ती पदवी टाकून घ्यायची. एज्युकेशन तुमचं काय आहे, BSc, BCom, BA जे काय असेल ते टाकून घ्यायचंय. सब्जेक्ट स्पेशल, तुमचा स्पेशल सब्जेक्ट काय होता तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही पास आहे, नापास आहे, डिक्लेअर नाहीये, जे पण आहे ते इथं टाकून घ्यायचे आहे. बघा पर्सेंटेज, तुम्ही आता समजा तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, किती टक्क्यांनी झालेलं आहे, तुमची 12वी झाली आहे ते किती टक्क्यांनी झाले ते टाकून घ्यायचं. तुमचं पासिंग इयर, तुम्ही कोणत्या वर्षी उच्चतम शिक्षण पास झालेले आहे, तुमचं मीडियम मराठी, इंग्लिश जे असेल ते टाकून घ्यायचं आहे. बोर्ड, तुमच्या बोर्डचं पूर्ण नाव, Marathwada university, Nagpur university, Pune university, जी युनिव्हर्सिटी असेल ती तुम्हाला टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर how have you complete and skill development course if is place special specify, म्हणजे तुम्ही जर स्पेशल काही स्किल आहे तुमच्यात ती टाकायची तुम्हाला. तिथं ऑप्शन येईल भरपूर, त्या ऑप्शन मध्ये तुम्हाला फक्त सिलेक्ट करायचं आहे. Period of residency Maharashtra year, किती वर्षापासून तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहेत.
त्याच्यानंतर <clears throat> जर तुम्ही हॅव बघा have available benefit of NAPS FAS scheme, तुम्ही जर का त्या स्कीमचा जर घेत असाल तर येस करा, नो करा, तिथं ऑप्शन आहे. Are you current studying म्हणजे तुम्ही शिक्षण घेत आहेत का नाही, येस ओर नो जे असेल ते क्लिक करायचं आणि तुम्ही अपडेट म्हणायचं आहे. आता अपडेट म्हणल्यानंतर बँक डिटेल हे खूप महत्वाचे आहे. तुमच्या आधारला जी बँक लिंक आहे त्याच बँकेचा डिटेल तुम्हाला इथं भरायचे आहे. इथं बघा IFSC code टाकून घ्यायचा आहे आणि सर्च म्हणायचं आहे. जसं सर्च म्हणले तुमच्या बँक आपोआप कोणती बँक आहे तुमची आपोआप येईल. बघा to search to bank branch IFSC code and click your search. तुमची बँक येईल, तुमची कोणती बँक आहे ती बँक तुम्हाला सर्च करायची तर म्हणजे IFSC code टाकायचा आणि सर्च करायचं. तुमच्या तो IFSC code आणि तुमची कोणती बँक आहे तिथं ऑप्शन येईल, त्याच्यावर फक्त क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बँकेचा अकाउंट नंबर जो तुम्ही आधारला सीडिंग केलेला आहे तो बँकेचा नंबर टाकून घ्यायचा आहे. तुमचं स्वतःचं नाव लिहून घ्यायचं आहे, बँकेचं नाव लिहायचं आहे, ब्रँच कुठली आहे ती ब्रँच लिहून घ्यायची आहे. IFSC code परत इथं ऑप्शन येईल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि अपडेट म्हणायचं आहे. परत एकदा अपडेट म्हणलं पुढे जायचंय डॉक्युमेंट. आता बघा तुमची डॉक्युमेंट जोडायचे तुम्हाला. आता डॉक्युमेंट मध्ये तुम्ही दहावीची certificate, bank passbook, birth certificate, domicile, education certificate कुठलाही एक सर्टिफिकेट जोडू शकतात. आता हे केबी मध्ये लागतं, ते खाली दाखवलेलं पण असतं त्यांनी तुम्हाला किती केबी पर्यंत डॉक्युमेंट असतं तर तेवढ्याच केबी पर्यंत ती फाईल तयार करायची आणि ती file document LPG JPG PDF कोणत्याही स्वरूपात तुम्ही घेऊ शकतात. आता इथं लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे तुमची TC दहावीची असेल ती TC, bank passbook तुमचं कॅन्सल असेल, चेकबुक असेल चेकबुक, बर्थ सर्टिफिकेट असेल तर आता कोणाकडे म्हणजे जास्त बर्थ सर्टिफिकेट नाहीये पहिले, तर बर्थ सर्टिफिकेट असलं ते, डोमेसाईल म्हणजे तुम्ही रहिवासी असाल तर ते, दहावीचं पासबुक सुद्धा चालेल, दहावीचं जे तुमचं मार्कशीट आहे ते चालेल, एज्युकेशन सर्टिफिकेट कुठलंही एज्युकेशन सर्टिफिकेट दहावी बारावी graduation first year second year third year BA D.Ed जे असेल तुमचं ते एज्युकेशन सर्टिफिकेट सुद्धा चालेल. तर तिथं चॉईस फाईल निवडायची आहे, ऍड डॉक्युमेंट मध्ये ते ऍड करायचं आहे आणि नंतर ऍड डॉक्युमेंट म्हणायचं आहे. चॉईस फाईल केल्यानंतर तुम्ही जर अपडेट केलं तर तुमचं फाईल सबमिट होणार नाही. इथं चॉईस फाईल करायची, ती फाईल सबमिट करायची, नंतर ऍड डॉक्युमेंट म्हणायचं. ऍड डॉक्युमेंट म्हणल्यावर तुमचं इथं अपडेट करायचं, क्लिक करायचं, मग ते अपडेट होईल. आता ही सगळी माहिती भरल्यानंतर येतो डिक्लेरेशन फॉर्म. आता हा डिक्लेरेशन फॉर्म मध्ये तुमची सगळी माहिती बरोबर आहे आणि तुम्ही स्वतः भरलेले आहे असं इथं सांगितलेलं आहे. तुमची बँक डिटेल वगैरे सगळी बरोबर आहे आणि तुमच्या त्याच बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे असं इथं सांगितलेलं आहे. आणि असं सांगून तुम्ही इथं ह्यो जो बाण आहे इथं क्लिक करायचं आहे, इथं टिक करायची बरोबर आणि इथं सबमिट म्हणायचं आहे. जसंही तुम्ही सबमिट म्हणशाल तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. सर्व डिटेल तुम्ही परत एकदा चेक करू शकता, तुम्ही चेक करून घ्यायचे तुमची डिटेल बरोबर आहेत का, तुम्ही त्याला एडिट पण करू शकता. व्यवस्थित चेक करायची आणि खाली जे सबमिट ऑप्शन आहे त्या सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आणि तुमची सगळी माहिती सबमिट होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्हाला तुमची पर्सनल डिटेल माय प्रोफाईल भरायची आहे. सगळ्यांना जर माहिती आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करायला विसरू नका जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ. धन्यवाद.